भारत भूषण डॉक्टर श्री ज्ञाननाथ धर्माधिकारी प्रवेशद्वार, bhoir gav. आज तुम्हाला bhoir gav ते bhoir gav आणि कुठलं kukse, kukse गावाचे सफर करवतो. हे bhoir gav ते kukse गावात पूर्वी मी जायचो जेव्हा समृद्धी महामार्गाचे कामे नव्हते तेव्हा, आणि झटकन पोचायचो. परंतु जेव्हा समृद्धी महामार्ग सुरू झालाय, या गावावर जाणारी जो ब्रिज बांधला तो खूप मोठा आहे. इथे पण शेतीचे काम आहे खूप जबरदस्त, सर्वत्र हिरवळ आहे. खेडेगाव, bhoir gav, kukse. खूप छान गाव वाटत आहे, दिसत आहे. सर्वत्र हिरवळ आहे, शेती वगैरे आहे, भात लावलेला आहे.
पेरलेला आहे, काढून दुसरीकडे लावतो.
भात काय केले आहे?
तो पेरलाय तो.
भात पेरलेला आहे, तो काढून नंतर पुढे लावणी करतील.
आवणी.
बरं नशीब आहे. आणि हे मंदिर आजपर्यंत समजलं नाही मला कुठलं मंदिर आहे भोयर गावातील.
हा.
जय श्रीराम. अरे काय पोरं बघत आहे आपल्याकडे. निसर्गरम्य वातावरणातून, निसर्गरम्य गावातून आपण प्रवास करीत आहोत. गावाचे नाव bhoir gav. स्कूल बस आलेली आहे, नवीन स्कूल बस. कुठल्या गावात? प्रोग्रेस लाईव्ह. अरे या शाळेची बस आहे. इथे देखील आम्ही कधी कधी लवकर आलो का इथे वडापाव खातो आम्ही. हॉटेल बंद आहे.
गाव आहे.
हा साईधारामध्ये येणारा रस्ता. bhoir gav kukse गावांना जोडणारा हा छोटीशी नदी जी आहे, तलाव जे आहे, तलाव नदी काय आहे, नाला काहीतरी आहे, ओढा, तर दोन गावांना जोडणारा हा ब्रिज. तेव्हा इथे पण शेती बिती मोठी शेती लागलेली आहे. अरे वा वा, इकडे काय पेरणी बिरणी काहीतरी बोलतात ते केलेलं आहे. लावलाय, भात लावलाय.
kukse गावाचं ब्रिज जी कमानी आहे एंट्री ती आलेली आहे. ग्रामपंचायत kukse. तिथे कामे चालू आहे शेतात, छोटेखानी नांगर वगैरे जे आहेत ते देखील सुरू आहेत. आणि आपण kukse गावात पोहोचलेलो आहे bhoir गावातून. bhoir गाव संपलेलं आहे. आणि इथे kukse गावातील हनुमान मंदिर बघा, हे हनुमान मंदिर आहे kukse गावातील प्रसिद्ध असं जय हनुमान. आणि इथे कार्यालय ग्रुप ग्रामपंचायत kukse. bhoir gav, Borili, Umroli, Jambhulpada, Bhavare, Wakepada, 5 गाव आहेत. या I love kukse लिहिलेले आहे. या kukse गावाची एक खासियत म्हणजे या गावात जितक्या गाड्या आहेत, म्हणजे जरी एकंदर एका घरात 3-3 4-4 गाड्या असल्या तरी प्रत्येक गाडीचा नंबर हा एकच आहे. म्हणजे एखाद्या गाडीचा नंबर 8777 आहे, एखाद्या गाडीचा नंबर 9998 आहे. तर ज्या काही घरात जितक्या गाड्या असेल 3-3 4-4, प्रत्येक गाडीला तो सेम नंबर असेल. आणि महत्वाचे जितक्या गाड्या या गावात प्रत्येकाच्या गाडीचे जे नंबर आहे ना सेम, म्हणजे डिजिट 3 डिजिट लागू पडेल. म्हणजे प्रत्येकाला एक तर 3 एक्के, 3 दुऱ्या, 3 तिऱ्या, हे झाले पत्त्या खेळणारे गाव. पण असे असे नंबर असतात. मागचा किंवा पुढचा नंबर चेंज असतो. आता बघा इथे गाड्या होत्या, 4 गाड्या होत्या, 9921 नावाच्या, सगळ्या गाड्या एकाच नंबरच्या. आणि kukse गावात देखील आपण बाहेर आलेलो आहोत. आणि समोर समृद्धी महामार्ग. आणि पूर्वी आपण इथनं जायचो, आता नवीन ब्रिज बांधलेला आहे जो आपल्याला आमने गावाशी कनेक्ट करतो. शेती बघा, हे वरती होऊन येणाऱ्या गाड्या समृद्धी महामार्गावर आणि इकडे नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या गाड्या. इथे आमने इंटरचेंज आहे साधारणतः 1 किलोमीटर अंतराच्या आतमध्ये. आणि हे पूर्ण रस्त्याची फार वाट लावले, दोन गावांना दोन ब्रिज बांधलाय, त्याची अवस्था फार बिकट आहे. तुम्ही पाहू शकता रस्ता खूप बेकार आहे, खचलेला सारखा वाटतोय.
समृद्धी महामार्गाच्या बाजूने आपण चाललेलो आहोत आणि आपण आताच पाहिला bhoir gav kukse Amane गावाला जोडणारा रस्ता. आजचा व्हिडिओ इथे संपवतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.